राजकीय ताकद आपल्या बहुजन समाजाची एवढी मोठी असताना आम्ही मागतकरी का बघतो? I am a not demander, we are a commander. शब्द काय केलं पाहिजे तर आपल्या गावातला पोलबूथ बांधायला शिकलं पाहिजे. आम्ही राष्ट्रीय नेते होतो आणि गावात काहीच आमचं नसतं. असं take and give policy खेळल्याशिवाय आपण मोठं होणार नाही. पण BJP 84ला त्यांचे 2 खासदार होतं, आज त्यांनी देश ताब्यात घेतला. कसा घातला? बहुजन समाजाचं वोटिंग एवढं जास्त असताना ही माणसं कशी सक्सेस होतात? शिवसेनेच्या जीवावर भाजप वाढलं, त्या शिवसेनेलाच लात मारून टाकली भाजप. शिवसेना आमच्यावर वाढली. आठवले साहेब असतील, मी असेल, मेटे असेल किंवा राजू शेट्टी असेल, तर राजू शेट्टीचा आमदारच फोडला, तो सदा खोतला एका बाजूला केला आणि राजू शेट्टीला. आपण काय करायचं, चमच्याला मारायचं नाही, ते चमचे आहेत, हिट the hand, हँडवरच हल्ला करायचा, म्हणजे परत चमचा तिथं हातात आला नाही पाहिजे. मग आता BJPचं कोण कोण चमचे आहेत आपल्यातलं बघायचं, काँग्रेसमध्ये आपल्यातलं कोण कोण चमचे आहेत, त्यांना वाईट म्हणायचं नाही. आपल्या माणसाला कशाला करायचं, ज्याच्या हातात चमचा आहेत ते हातच तोडायचा तो.
महादेव जानकर आपल्यासोबत आहेत. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये त्यांची काय भूमिका असणार आहे, त्याचबरोबर सरकारने जे नुकतंच जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्याबाबत त्यांची भूमिका काय आहे, पक्षाची काय भूमिका राहणार आहे, त्याचबरोबर जे महाराष्ट्रात जे राजकारण आहे त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत तर आपल्या पक्षाची भूमिका काय राहणार आहे?
पहिल्या झुटला काय केलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये 90,000 पोलिंग बूथ आहेत. सर्वच बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना, रासपाचे असेल, RPI असेल, बहुजन समाज पक्ष असेल, जे जे छोटे छोटे आपले वंचितांचे पक्ष आहेत, वंचित असेल, ह्यांनी प्रथमतः काय केलं पाहिजे तर आपल्या गावातला पोलबूथ बांधायला शिकलं पाहिजे. आम्ही राष्ट्रीय नेते होतो आणि गावात काहीच आमचं नसतं, म्हणून मी संघटनात्मक कामावर मी लक्ष दिलेलं आहे. जर शाहू फुले आंबेडकरांचा किंवा वंचितांचा विचार जर आपल्याला जीवन ठेवायचा असेल तर आपली राजकीय दलं परफेक्ट केली पाहिजेत. आपल्या बहुजन समाजाचं काय होतं आहे, आम्ही 364 दिवस नुसतं गप्प बसतो आणि 65व्या दिवशी आम्ही उमेदवार टाकतो, मग आमच्या उमेदवाराला 100, 200, 1000 मतं पडतात आणि आमचा पराजय होतो. पण प्रथमतः आपण काय केलं पाहिजे की बाबा बाकीच्या पक्षांनी कसं वाढवलं त्यांचं संघटन, शून्यातून मोठे कसे झाले. आता फॉर एक्झाम्पल BJP 84ला त्यांचे 2 खासदार होतं, आज त्यांनी देश ताब्यात घेतला. कसा घातला? बहुजन समाजाचं वोटिंग एवढं जास्त असताना ही माणसं कशी सक्सेस होतात, तर त्यांच्याकडून काही चांगल्या गोष्टी आपण शिकले पाहिजेत. ह्या दृष्टीनं आपल्या बहुजन समाजाच्या लोकांनी आंबेडकर बाबासाहेबांची जयंती केली पाहिजे, अहिल्याबाईंची केली पाहिजे, शाहूची केली पाहिजे, महात्मा फुलेंची केली पाहिजे. जयंत्या करत करत आपल्या कार्यकर्त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि प्रशिक्षणाशिवाय हा देश मोठा होणार नाही, राज्य मोठं होणार नाही. म्हणून आम्ही तरी स्वतंत्र आता राष्ट्रीय समाज पक्षाला 4 राज्यात मान्यता मिळालेली आहे. आता मला वाटतं पुढच्या बिहारची मान्यता मला आता मिळेल, बिहारला मी इलेक्शन लढवतो आहे.
जिंकू आम्ही असं आम्ही म्हणणार नाही, पण आम्हाला वोट ऑफ पर्सेंटेज चांगलं वाढत चाललेलं आहे आणि 6 राज्यामध्ये जर 6% वोटिंग मिळालं तर पक्षाला मान्यता मिळते. मी आताच कसबे साहेबांना विनंती केली की राजाभाऊची भूमिका मला आनंद वाटली की राजाभाऊ म्हणले की बाबा स्वतःच्या बी फॉर्मवर काही ठिकाणी आपण तुमची BJP alliance आहे, BJPच्या तिथला माणूस सोडा, परंतु बाकी ठिकाणी तुम्ही जे कॅन्डिडेट आहेत त्या ठिकाणी जर तुमचं लावलं तर वोट ऑफ पर्सेंटेज आपल्याला निवडून येतील असं मी म्हणत नाही, परंतु काही काही ठिकाणी ताकद RPIची बी चांगली आहे, रासपाची आहे. आज सध्याला तर मी स्वतंत्रच चाललेलो आहे, मी भाजपाच्या बरोबर जाणार नाही ही घेतलेली आहे मी, कारण आम्ही NDAवर होतो. NDAमध्ये छोट्या पक्षाचं काय करतं, खांद्यावर चढले जातात आणि वरच्या मजल्यावर गेल्यावर खालच्याला लाता मारतात. म्हणून आपण त्यांना दोष द्यायचं नाही भाजपला किंवा काँग्रेसला. आपण जेवढं सक्षम व्हायचं की ते आपल्या दारात आले पाहिजेत, आमच्याकडून चूक झाली तर आम्ही अलायन्स करतोया, अशी भूमिका निर्माण करण्यासाठी मी कार्यकर्त्याच्या गावागावात, मी कधी रेस्ट हाऊसवर, हॉटेलला, 5 स्टारला मुक्काम करत नाही. मंत्री होतो तर आमचे अरुणकुमार वैद्य म्हणून माझे जुने नेते आहेत, त्यांच्याकडे मंत्री असलो तरी मी त्यांच्या वस्तीवर आणि आज त्यांच्या मुलीच्या घरी आलो आहे. 94 97ला मला वाटतं का 2007ला कसबे साहेब बी होते माझ्यावर, इथं मी अहिल्याबाईच्या जयंतीला आलो होतो. त्यामुळं मी महाराष्ट्रातलं बहुतांशी गावात मी मुक्काम केलेत, जेवण तरी केले, चहा तरी पिलो आहे, बाबासाहेबाच्या जयंतीला गेलो आहे, अहिल्याबाईच्या जयंतीला गेलो आहे, काही ठिकाणी शिवाजी महाराजांच्या गेलो आहे, शाहू महाराजांच्या, त्या माध्यमातून फिरलो आहे. पण राजकीय ताकद आपल्या बहुजन समाजाची एवढी मोठी असताना आम्ही मागत करी का बघतो? I am a not demander, we are a commander. Bahujan Samaj 100त आमची 90% मतं असून या देशातल्या सत्ता सन्मानामध्ये आमचा समाज वंचित का राहिला गेला? तर खऱ्या अर्थानं आम्ही बाबासाहेबाचे विचार अडॉप्ट केले नाहीत, खऱ्या अर्थानं शाहूचे विचार अडॉप्ट केले नाहीत आणि खऱ्या अर्थानं महात्मा फुलेला देखील आम्ही आजमावलं नाही. हे आमची शोकांतिक आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे सर्व समाजाला की मोमेंट आणि पॉलिटिक्स वेगळं करा. मोमेंट तुमची नाही रे वर्गाची आहे, पण पॉलिटिक्स कुणावर बी करा. BJPचे 10 येत असेल तर आपले 10 आले पाहिजेत, काँग्रेसचे 10 येत असेल तर आपले 10 आले तर असं पाहिजे आले पाहिजे. अशी भूमिका जर ठेवून गेलो, RPIजवळ संघटन कौशल्य चांगलं आहे, कार्यकर्ते फार चांगले आहेत, पण त्या बिचाऱ्यांना नीट संधी मिळालेली नाही. फॉर एक्झाम्पल आता कसबे आहे, कसबे हा सभापती झाला पाहिजे होता, कसबे हा मार्केट कमिटीचा सभापती झाला पाहिजे, नगराध्यक्ष झाला पाहिजे होता, पण त्याला निवडून येऊन देणार नाही ती. म्हणजे ह्या ज्या बाबी आहेत, आता त्याचाही दोष नाही, तो बिचारा करतोय प्रयत्न, पण आपली लोकं बी हे होत नाही, नाही ना म्हणणार मला शेवट दिवशी. आपल्या बहुजन समाजाला माझ्या आपल्या माध्यमातून सांगणं आहे की न विकणारा समाज बना, न विकणारा नेता पैदा होईल. आणि जिस बाप का बेटा लायक होता है उस बाप की इज्जत होती, जिस बाप का बेटा नालायक होता है उस बाप की बेइज्जत होती. आमच्या बापाचा सन्मान कोण करणार ते? आणि आता भारतीय जनता पार्टी बाबासाहेबाचं नाव घेऊन, संविधानचं नाव घेऊन या देशातलं राजकारण संपवण्याचा प्रयत्न करतायत, मागासवर्गीय लोकांचा, वंचित लोकांचा, सर्वच लोकांचा. तर आपण मंडळींनी विचार केला पाहिजे की ह्यांचं सक्सेस होऊन देऊ नका.
आता मी परवा राहुल गांधींना भेटलो, पवारसाहेबांना भेटलो, उद्धवला झालं, राजजी झालं, म्हणजे आम्ही सर्व आम्ही छोटी मोठी एकत्र RPIच्याही साऱ्या गटांना मी प्रकाश आंबेडकरांना विनंती करीन, आठवले साहेबांना विनंती करीन, म्हणजे बाबा तुम्ही मास लीडर म्हणताय तर तुम्ही तुमचं दल बनवा, आम्ही तिथं उमेदवार देणार नाही. आमची जी 4 मतं आहेत मला मानणारे, मी तुम्हाला देऊ, 4 रुपये आमच्याकडे आहेत ती मी तुम्हाला आम्ही द्यायचा प्रयत्न करू. म्हणजे तुमचं आमचं नातं वेगळं आहे, आपण एकमेकाला हे करून घेऊ, एकमेकाला शिव्या बी देऊ, परंतु ह्या दृष्टीनं आपण एकत्र आलं पाहिजे तर या देशाची सत्ता आपल्यावर येईल. नाहीतर काय झालं आहे, आर्थिक सत्ता तुमच्याकडे नाही, सामाजिक सत्ता नाही. आम्ही नुसती शाहू फुले आंबेडकरांची चळवळ म्हणत बसतोय, चळवळीतनं माझे कार्यक्रम संपत चालले. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, मी तर राष्ट्रीय समाज पक्ष हयातपर्यंत, काल माझा महाराष्ट्राचा सचिव सुनीलदादा बंडगर चांगला कार्यकर्ता होता, अटॅकने गेला, ती मला बोलता बोला आमच्या काशीनाथ शेवतेजवळ बार बार म्हणायचा की मी मेलो तर मी माझ्या पक्षाच्या झेंड्यात जाईल. आणि काल मी स्वतः झेंडा त्याला हे केलं दुकानं कार्यकर्त्यांना, त्याला फार फिल्डिंग टाईट लावली, पण EVMच्या माध्यमातून लोकशाही धोक्यात आणलेली आहे भारतीय जनता पार्टीनं. EVM आणि EVM हटाव झाला पाहिजे. विशेष म्हणजे EVMमुळं काय झालं आहे, माणसं कष्ट करतात परंतु रिझल्ट त्यांचं लागायला लागलेत. म्हणून शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि मीडिया सारा त्यांच्या हातात कंट्रोल केलेला आहे. त्यामुळं बहुजन समाजानं जागं होऊन राहिलं पाहिजे. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आम्ही आमचा पक्षात तर आम्ही स्वतंत्र जागा लढवणार आहे, नगरपालिका लढवणार आहे. माझे आता 28 नगरसेवक गुजरातला आहेत, एक नगरसेवक माझा बेंगलोरला आहे, एक आसामला ZP member आहे. महाराष्ट्रामध्ये 4 आमदारांना जन्म दिलेला महादेव जानकर आहे. माझ्याबरोबर राहिले नसतील, भारतीय जनता पार्टीची आमची भांडणं काय झाली तर आमचा आमदार फोडलं तरी, म्हणजे म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर नाही राहणार म्हटलं. म्हणून आपलं घर आधी मजबूत करावं. ज्या ज्या छोट्या समाजाच्या लोकांच्या ज्या ज्या पार्ट्या असतील, मी म्हणणार नाही की दलितांनी RPI मोठी स्ट्रॉंग करावी, RPI वाढवण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला तिथं मदत करीन, तुमची मदत मी काही ठिकाणी घेईन. असं टेक अँड गिव्ह पॉलिसी खेळल्याशिवाय आपण मोठं होणार नाही. शिवसेनेच्या जीवावर भाजप वाढलं, त्या शिवसेनेलाच लात मारून टाकली भाजपनं. शिवसेना आमच्यावर वाढली, आठवले साहेब असतील, मी असेल, मेटे असेल किंवा राजू शेट्टी असेल, त्या राजू शेट्टीचा आमदारच फोडला, तो सदा खोतला एका बाजूला केला आणि राजू शेट्टीला. म्हणजे काय करतात, तुमच्यात बेबनाव करतात, तर त्यांना दोष द्यायचा नाही, आपणच बेबनाव झाला नाही पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून आपल्याला स्वतःला दोषी समजून आपण कोणावर दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आमच्यात काय सुधारणा करता येईल असं करून जर आपण पक्षीय राजकारण वाढत गेलं, आपलं प्रशिक्षण केडर कॅम्प झालं पाहिजे. आम्ही आंबेडकर जयंती, अहिल्याबाई जयंती करतो, त्यावेळेस सुद्धा DJ लावून नाही चालणार. तुम्ही आमच्या आया बहिणींना बोलवलं पाहिजे. प्रशिक्षण आपल्यातले किती कलेक्टर झाले, किती कमिशनर झाले, किती कारखान्याचे चेअरमन झाले, किती कॉन्ट्रॅक्टर झाले, किती उद्योगपती झाले, किती क्लास 1 ऑफिसर झाले, तर आपण झिरो आहे. एक पोरगा क्लार्क किंवा तलाठी होतो आणि त्यात सांगतो की माझा पोरगा तलाठी आहे, ते बिचारा काय करणार आहे त्याला. मग या देशातली खरी सत्ता कुठं आहे तर उद्योगधंद्यात आहे. उद्योगधंद्यात 80% पैसा हा जैन कम्युनिटीकडे आहे. जैन समाजाच्या लोक कष्ट करतात, म्हणजे त्यांच्या त्यांच्यापर्यंत चाललं आहे, आपल्या लोकांकडे नाही. या देशात जर 1000 रुपये असलं तर 909 रुपये जैन समाजाजवळ आहे आणि तुमच्या बाकीच्या लोकांजवळ 1 रुपये आहे. कसं तुमची प्रगती होणार? म्हणून तुम्हाला आर्थिक सदनता देखील व्हावं लागेल. आणि आम्ही नवीन वेध घेऊन नवीन विकास, आता जर बाबासाहेब आंबेडकर, शाहू आणि फुले असते तर काय निर्णय घेतला असता बाबासाहेबांनी?
परिस्थितीनं बदलत गेलं पाहिजे आपण, म्हणजे थोडंसंही केलं पाहिजे. पण आपला माणूस काय म्हणतो, नाही नाही ह्याच्यावर युती केली तर अवघड होईल. अरे तुला काय देतच नाही ती कोण तर काय करायचं. हा, आम्ही आता भाजपचा प्रयोग केला, आम्ही त्यांच्या डोक्यावर बसवलं, आम्हाला काय माहीत होतं आम्हाला हे फसवतेले असं म्हणून. पण आता आम्ही जागं झालो आहे. आता भाजपला तेवढं मत देऊ नका. ठीक आहे, रासपाला द्या, RPI द्या, कोणाला वंचितला द्या, आम्ही म्हणणार नाही, पण त्या मनसेला द्या, शिवसेनेला द्या, परंतु ते त्यांना देऊ नका. एवढी पॉलिसी जरी केली ना तर आम्ही ह्यांचं सरकार गडगडावतो.
साहेब, आता जनसुरक्षा विधेयक देखील आणलं, मग या चळवळींचं पुढे काय होईल?
चळवळीने आता नुसतं वळवळ करायचं काम राहिलं आहे. तुमची माणसं जोपर्यंत तुमच्या विचाराची विधानसभेत आणि लोकसभेत जाणार नाहीत किंवा मीडियाचे प्रमुख होणार नाहीत किंवा तुम्ही बँका नाहीत, आमच्याकडे बँक नाही, आर्थिकदृष्ट्या माणूस कंगाल आहे आमचा माणूस. तुमची कुठं आहे? तुमच्या पोरांना आता MPSC UPSC घेऊन दिलं जात नाही. 6-6 वर्ष पोरांनी परीक्षा दिली तर त्यांना भरती केली जात नाही. तुम्हाला एज्युकेशनली एकदम भिकारी बनवायचं. शत्रू काय करतो, एज्युकेशनवरचं बजेट कमी टाकायचं, तुम्हाला ज्ञानच द्यायचं नाही, आणि रस्त्यावर बजेट मोठं टाकायचं, मेट्रोवर बजेट मोठं टाकायचं, त्यातून पर्सेंटेज मिळते आमदारांना मंत्र्यांना. तुम्हाला काय आहे म्हणा, तुम्हाला रस्ते बघा सारे होतात, पण तेच खातं शिक्षण खात्यावर बजेट आहे का आपलं? भारतातल्या कुठल्या मुलाला आणि मुलीला नोबल मिळालेलं आहे? अमेरिकेतल्या लोकांनाच नोबल मिळते. मग शिक्षण पद्धती बरोबर नाही. तुम्हाला शिक्षण द्यायचं आणि शिक्षण महाग केले. तुम्ही संपादक आहे म्हणून तुमचा पोरगा कॉम्रेडला इंग्लिश मिडियमला शिकतोय आणि तुमचा भाऊ बिचार दुसऱ्यात कामाला जातो ऊस तोडायला म्हणून त्याचा भाऊ जिल्हा परिषदला शिकतोय. जिल्हा परिषदलं पोरगं कॉन्व्हेंटचं पोरं आणि MPSCचं कशी एक्झाम द्यायची, UPSCची कशी द्यायची? तुम्ही एकच पेपर ठेवा, तुमचा पोरगा एसीत बसून अभ्यास करेल आणि भावाचा पोरगा काय करेल, उसाय दारं धरत धरत अभ्यास करेल, पण पेपर एक ठेवा ना तुम्ही. म्हणजे श्रीमंतांच्या पोरांना एज्युकेशन वेगळं आहे. आणि आज एवढे एज्युकेशन महाग झालं आहे की मी परवा बघितलं, एका मुलाची फी 2 लाख रुपये महिन्याला आहे आणि पोरगं KGला आहे. माझाच युवकचा अध्यक्ष आहे राजा बापड, मग त्याला ॲडमिशन देत नव्हतं. मी अंबानीला फोन केला, ॲडमिशन मिळालं त्यांना, 2 लाख रुपये महिना फी. मी इंजिनियर झालो या, मला वाटतं आमचं एवढे पैसे गेले नाहीत. म्हणजे 7 किलोमीटर आम्ही चालत जायचो. इंजिनियर झाल्यानंतर घरात लाईट आली, आम्हाला क्लास नाही काय नाही, सायकल बी दिली नाही घरातल्यानी, सायकल दिली नाही. मी 8 दिवस बागतो जेवायचो उपास राहिलो, जेवण देखील वाढलं नाही. म्हणजे मर तुला काय करायचं, सायकल दिली नाही मला. आणि आताच्या पोराला मोबाईल आहे, गाडी आहे, सारा आहे, तर ती म्हणते नाही नाही म्हणतं. म्हणून आपण देखील कष्ट करायला शिकलं पाहिजे. आणि जिस समाज का दल आहे उस समाज का बल आहे. कांशीरामजीचा आदर्श घेतला. बाबासाहेबांनंतर दलितात किंवा बहुजन समाजात सक्सेस झालेला कांशीराम का म्हणतो मी, तर त्यानं सरकार बनवली. महाराष्ट्रात आमच्या RPI चळवळीला आम्ही आंबेडकर नावासाठी विद्यापीठा बाबासाहेबांनीच बांधलं होतं, त्या विद्यापीठाला नाव द्यायचं आमचं कितीही झालं, पण तिथं जिल्ह्याला नावं दिलं, महामायानगर, काशीरामनगर, आंबेडकर नगर, सारी जिल्ह्याला नावं दिली ती. म्हणजे याचं का तर politics is the master key which will open the all the doors. म्हणून आपल्या घरातल्या माणसाने पॉलिटिक्स शिकलंच पाहिजे. तुम्हाला काय म्हणते ती, नाही नाही राजकारण वाईट आहे करू नकोस. पण मी तुम्हाला काय म्हणतोय, घरात 3 मुली असतील तर एक पोरगी IAS करा, एक उद्योगपती करा आणि एक पोरगी मिनिस्टर करा किंवा खासदार करा, आमदार करा, तुमच्या समाजाचं भलं होईल. पण आम्ही ते करत नाही. आणि मग तुमची परिस्थिती कोण सुधारणार आहे? आज 20,000 कोटीचं टेंडर तुम्हाला द्यायचं म्हणलं तर कांबळे कसबे घेऊ शकतात का?
नागेश हजारे घेऊ शकतोय का? आवारे घेऊ शकतोय का? मला सांगा. तुम्हाला त्याची कपॅसिटी वाढवावं लागेल, लायकी वाढवावं लागेल. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की राजकारण देखील केलं पाहिजे. राजकारणाकडे एक चांगल्या नजरेनं बघितलं पाहिजे. बाबासाहेब जर राजकारणात नसतं तर हे कलम लिहिलं असतं का आमच्यासाठी कोणी? त्यांना बी अडचण आली ना, त्यांना तर एवढी बेकार अवस्था होती, आपलं बरं आहे जीवन, ते पुस्तक वरनं फेकून द्यायची त्यांना. त्या माणसानं कसं केलं असेल? त्याला ताण लागली होती, पाणी प्याय दिलं नाही त्याला, तरी त्या माणसानं काय केलं सोडून. आमच्या महाराष्ट्रातली कर्मदरिद्र लोक आहेत, त्या माणसाचं डिपॉझिट घालवलं, मतं दिलं, एकदा येऊन निवडून दिलं नाही, आणि आता पुतळं बांधते ती. म्हणून मला हे काय म्हणायचं आहे, त्यांच्या विचाराचं राजकारण चालू द्या. लय पुतळं बांधलं म्हणजे प्रगती होती नाही, त्याच्या विचाराचं काहीच नाही ना आपलं. मला खासदारकी आमदारकी मिळालं का मी सारा इजम सोडून देतो माझं माझं बघून, हे बदलणार आहे तुम्हाला. आणि भाजपाची सत्ता बी जास्त वेळ राहणार नाही. आम्ही मंडळींनीच त्रास करून इकडं तिकडं मेहनत घेतली होती. आम्हाला यांचं खुशबू पॉईंट माहीत आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही अशी गावं फिरायला लागलो का नाही, आम्हाला काय लागत नाही, AC BC काय नाही, कुठेही आपले घोंगडे टाकलं का झाडाखाली झोपतोया, कुणीही जेवण देते, काय काळजी करायचं काम नाही. त्यामुळे अशी जर रोज 100 गावं केली तर यांचं सरकार कसं राहील? वरनं फिरा तुम्ही, विधानसभेत तुमची ताकद असेल, पण रोडवर आमची पट्ट्याची ताकद आहे, रोडवर येऊन देणार नाही तुम्हाला. म्हणून आम्ही देखील बॉम्ब गोळं पेरत चाललेलो आहे. आज जे आलेलो आहे या तरुणांच्या मुळात एक स्फुल्लिंग पे करायचा. मी गेली 30-40 वर्ष झालं करतोय, मी घरी गेलो नाही, संसार नाही, लग्न नाही, काय नाही, आणि माझं कुठं काही हे बी नाही, व्यसन कुठलं नाही मला, फक्त ती मासं मटण खातोय ती मी तेवढंच, म्हणजे ते यात नाही करून, नाही तर नाही. त्यामुळं आपण सर्वांना शानं करून सोडायचं, सारी शानी करायची, मग कोण होऊ द्या बघू द्या, अडाणी कोणाला ठेवायचं नाही. हा मकसद आहे माझ्या मुवमेंटचा.
परंतु गोपीचंद पडळकर आता पुढे येताना दिसतात, तर रासपवर काय परिणाम झाला?
बिलकुल काय असतं, प्रत्येक पक्षात माणसं तयार केली जातात, म्हणजे एकमेकाला विरोधक करायला, पण ते आमचा विरोधक नाही आहे तो बिचारा, तो हिंदूवादी संघटनेचं काम करणार. आणि एका प्रत्येक पक्षात एक एक पोपट ठेवला जातो प्रत्येकाच्या ह्यात. याचं उदाहरण मी सांगतो, मुलायम सिंगला संपवण्यासाठी इंदिरा गांधीने यादव नावाचा त्यांचाच माणूस फोडला आणि एक मुख्यमंत्री केला. मुख्यमंत्री राहूस तर लोक यादव त्यावर राहिली, परत सारी मुलायमवर आली आणि मुलायम 11 वेळा मुख्यमंत्री झाला, त्याच्या घरात आज पोरगा केला. तर हे असं आहे, दुसऱ्याच्या महालात राहून चाकरी करता येते, मालक बनता येत नाही. महादेव जानकरनं मालक बनवण्यासाठी स्वतःची झोपडी बनवलेली आहे. त्यामुळे या मीडियावाले वगैरे त्यांना दाखवणार आणि त्यांचं नाव घेऊन मी मोठंही करत नाही. आता तुम्ही नाव घेतलं म्हणून विशेष म्हणजे ते काही एवढे नाही, ते माझाच कार्यकर्ता होता. त्यामुळं दुसऱ्याच्या घरात जाऊन चाकरी करायची आहे का स्वतःच्या झोपडीत राहून मालक बनायचा आहे, ही जनता हुशार झालेली आहे आज, कळतं. आज आमचे राम शिंदे साहेब बी आहेत, ते तर आहेत ना, विशेष म्हणजे महात्मे साहेब आहेत, ते आहेत, ते सारीच आहेत माझं. पण BJPतून आमदार मंत्री झालं म्हणजे लय मोठं नसतं, पक्षाचा मालक असतो ना तो मोठा असतो. आणि हे जोपर्यंत जनतेला कळणार नाही, म्हणून मी बहुतांशी OBC बहुजन समाजाला सांगतो की दुसऱ्या समाजाची माणसं आपल्या पक्षातून निवडून आणा, तुमचं भलं होईल. तुमच्या जातीची माणसं दुसऱ्या पक्षातून आणल्यावर तुमचं वाटोळं होईल. माझी स्लोगन आहे काय, बौद्ध समाजाचा माणूस आहे, दुसऱ्या पक्षात नाराज आहे, त्याला काय अधिकार आहे आमदार खासदार मंत्र्याला? पक्षाचा व्हीप आहे कोण काढतो? पक्षाचा अध्यक्ष आहे का नाही? त्या पक्षाचे अध्यक्ष सांगेल ते ठरवून. म्हणून आपण काय करते, काय करतात, तुमच्या तुमच्यातच लावायला लावतात ना, आपण त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. आपण काय करायचं, चमच्याला मारायचं नाही. हे चमचे आहेत, हिट the hand, हँडवरच हल्ला करायचा, म्हणजे परत चमचा तिथं हातात आला नाही पाहिजे. मग आता BJPचं कोण कोण चमचे आहेत आपल्यातलं बघायचं, काँग्रेसमध्ये आपल्यातलं कोण कोण चमचे आहेत, त्यांना वाईट म्हणायचं नाही. आपल्या माणसाला कशाला करायचं, ज्याच्या हातात चमचा आहे तेच हातच तोडायचा त्याचा. ही भूमिका घेतली पाहिजे. म्हणून ते आपले शत्रू नाहीत, ते त्या पक्षात ठेवलेली माणसं आहेत, कामगार आहेत ती. आणि लोकांना कळतं कोण खरं कोण मालक ते.
ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात जो राज्यात वाद सुरू आहे आरक्षणावरून, तर आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
एक लक्षात ठेवा, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु एखाद्याच्या ताटातलं काढून घेऊ नका. आज OBCमध्ये 4000 जाती आहेत, त्या OBCमध्ये धनगर माळीन वंजाऱ्या सोडून द्या. अजून सोनराला नाही मिळाला का? पारध्याला नाही मिळाला का? अजून वडराला नाही मिळाला का? म्हणजे एखादी छोटी जात आहे, आता गोसावी समाज आहे, त्याला नाही मिळाला आहे का? अजून त्यांच्या ताटात थोडं आम्हाला मिळालं थोडं, आमचं काढून घ्या, आम्ही म्हणत नाही. परंतु तिथं अगोदर 4000 लोक आहेत ती, तिथंच अजून हे कसं काय घुसवायची? पण कुणबी ऑलरेडी कोकणातला आणि विदर्भातला कुणबी आहेच तिथं, विशेष म्हणजे. आणि त्यांना स्पेशल रिझर्वेशन द्यायसाठी आम्ही पाठिंबा दिला बिल करायसाठी. मराठा समाजात देखील गरीब अवस्था आहे, 2% मराठी फक्त सुधारलेत, 98% मराठ्यांची अवस्था बेकार आहे, हे आम्ही मानतोय. त्यांना द्या शिक्षणात सवलत द्या, साऱ्यात द्या, पण तुम्ही आहे त्या माणसाचं, दलिताचं किंवा OBCचं काढून देऊ नका. म्हणजे त्यांच्याच कंपार्टमेंटमध्ये डब्यामध्ये एवढी गर्दी झाली की त्यांना शोषून घ्यायला जागा नाही, आणि त्यातच तुम्ही घुसवताय. मग घुसवा, पार्लमेंटमध्ये बदला आणि ही वाढवा ना, गॅप वाढवा, ते काय रिझर्वेशनचं जी हे आहे का नाही पर्सेंटेज, ते वाढवा, आमचा विरोध नाही त्यांना. परंतु ह्या व्यवस्थेला तुमच्यात भांडणं लावायचे. BJPला आरक्षण कोणालाच द्यायचं नाही, धनगराला द्यायचं नाही, आदिवासी नाराज होतेली, ह्यांना आदिवासीलाही गोड बोलायचं, ह्यांनाही गोड. काँग्रेसने तेच केलं, धनगराला द्यायचं नाही आरक्षण, आणि तुमचं आरक्षण टिकते का नाही ते आता बघा अवघड होऊन बसेल. म्हणजे ही गोष्ट बाबासाहेबांनी जे कष्टानं आणलं होतं, इंग्रजांच्या काळातलं ते मिळालं होतं, ते देखील राहते का नाही अडचण होईल. आपण नाही सजग राहील तर ते जाणार. म्हणून आरक्षणाच्याबद्दल भारतीय जनता पार्टी फार फॉर असं काही नाही. आमची अलायन्स ही राजकीय अलायन्स होती, त्याने आमची सामाजिक अलायन्स नव्हती केली, मान्यच केली नव्हती. हां, आणि आम्हाला काँग्रेस त्यावेळेस विचारत नव्हतं. आठवले साहेब किंवा आम्ही काय गेलो तर काँग्रेस आम्हाला त्यांना म्हणजे त्यांची काही गरज नाही, मग ह्यांनी कमीत कमी आम्हाला जवळ तरी घेतलं. हां, विशेष नाही, पण त्यांनी जवळ घेऊन मग दाबायचा प्रयत्न केला होता शाहिस्ता खानावर, पण त्यांचा आम्ही बाप निघालो, काय काळजी दाबून घेत नाही आम्ही विशेष म्हणजे. म्हणून मी आझाद पंच आहे. काल BJP होतो, उद्या मी काँग्रेसबरोबर असू शकतो.
जनसुरक्षा विधेयक येत आहे तर काय भूमिका असेल?
आमचा पक्षाचा विरोध आहे.
जनसुराज्य विधायला राष्ट्रीय समाज, पण आज त्यांची मेजॉरिटी जादा आहे, त्यामुळे ते विरोधकाला दबत नाहीत. आम्ही जनतेत जाऊन सांगू आणि ज्यावेळेस आमचं सरकार येईल, राष्ट्रीय समाज पक्षाचा मुख्यमंत्री, त्या दिवशी पहिलं विधेयक आहे की नाही ते काढून टाकण्याचा प्रयत्न आम्ही करू. पण आज आम्ही काय, आमची ताकद वाढली पाहिजे. माझे आमदार पाहिजे, माझे 40 आमदार आणि आठवले साहेबाचे 40 झाले आणि आम्ही दोघं गंमत खेळू नका इथं करायचं. प्रकाश आंबेडकरचं काय विषय होतं, आम्ही तिथं सांगू बा तुझा पहिला संधी देऊ आम्ही, पण ते आम्ही आलं पाहिजे ना आधी आपलं. हां, म्हणजे ही जर झालं आता खरे आज ती कोण आहे, पुढच्या वेळेला आमचा पक्ष झाला आणि खरेला मी माझ्या पक्षात उभा करेन, कुठं जातो खरं तो? हां, म्हणजे अशी माणसं आज सक्सेस झाले ते. हे तुम्ही चांगलं केलं, मोहोळचं अभिनंदन की तुम्ही इथलं 150 वर्षाची गुलामी बदलली. ते कुठल्या पक्षात आहे मला माहीत नाही ते खरे, परंतु तुम्ही बदललं इथं. आणि ज्या ज्या तालुक्यात 5 वर्षाला बदल होतो तो तालुका चांगला असतो. ज्या तालुक्यात बदलच होत नाही ती तालुका जिवंत माणसं असून मेल्यासारखी असतात. कोणी बी असू द्या, माझी त्या खरेची बिचारीची ओळख बी नाही विशेष. मग तुम्ही परिवर्तन करत चला तर हुशार होणार आहे, नाही तर नाही म्हणणार पडतच नाही मालक मालकच मालकच, मग झालं, मग तुमचं कोण भलं करणार. आणि आम्ही पक्ष काढला, आमच्या इलेक्शनला उभं राहते ते आमच्यावर कार्यकर्ते, आणि जिल्हा परिषद पंचायत उभं राहिलं का ही लोकं 20,000 30,000 एका मताला दिला, आमचा कार्यकर्ता देऊ शकत नाही. आमचं डिझेललाच गाडीला पैसे कमी असतात आमचं. म्हणजे ह्या ज्या बाबी आहेत त्यामुळं माझी विनंती आहे आता की छोट्या पक्षांनी देखील ह्याचं लोकल लेवलला तुम्ही अलायन्स करण्याचा प्रयत्न करावा. आम्हीही वरच्या लेवलला प्रयत्न चाललेला आहे की BJP सोडून बाकीच्याशी कशी दुस्ती वाढता येईल. म्हणजे राजकारण करताना ते खेळावं लागेल ना, तुम्हाला रडत बसून बी उपयोगाचं नाही. आणि मी आजपर्यंत सक्सेस झालेलो आहे. मी एक साधा शेतकऱ्याचा पोरगा, मी फार मोठा माणूस नसताना एक राज्यामध्ये 4 राज्यात मला मान्यता मिळालेली आहे, 4 राज्यात मला गव्हर्नमेंटचे ऑफिसेस मिळालेले आहेत. आणि भाजपवर गेलतो ती माझ्या चिन्हावर मंत्री होतो, मी त्यांच्या चिन्हावर नव्हतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर अलायन्स केलं. पण त्यांचीच लोकं कष्ट करणारी RSSची विंग आहे. RSSचा अभ्यास आपल्या बहुजन समाजाच्या पोराने केला पाहिजे. त्यांचा एक म्हातारा असला, त्याला काही जरी नाही मिळालं तर ते आयुष्यभर काय म्हणतं, मी कमळाला मतदान दिलं. आणि आमच्या म्हाताराला सांग नाही म्हणणार साहेब मंत्री होतो माझ्या पोराची बदलीच केली नाही, मी चाललो दुसऱ्या पक्षात. म्हणजे त्या समाजात आणि ह्या समाजात हा फरक आहे, हे लक्षात ठेवा. आपला माणूस लगेच रिॲक्शन देतो. आणि RPIच्या लोकांना माझी किंवा बहुजन पार्टीच्या माणसाला की रिॲक्शनरी आपण मुवमेंट नाही करायची. रिॲक्शनरी तुम्हाला सर्व समाजाने RPIच्या लोकांना मत का दिलं पाहिजे, RPIमध्ये का आले पाहिजे, ही भूमिका आहे. तुम्हाला ब्रदरहुड भाईचारा बनावावं लागेल, तुम्हाला दोस्ती वाढवावी लागेल, त्यांना समजून जावं लागेल. शाहू महाराज, बाबासाहेब, फुले ह्यांचं विचार, ही कशी होती माणसं, त्यांनी काय काय केलं होतं त्या काळात केलं होतं, आणि आपण त्यांना नाही मानलं. हे काही मंत्री नव्हते. बाबासाहेबला जास्त दिवस मंत्रिपद महात्मा फुले तर मंत्री नव्हते. पण आज परवा मी अमेरिकेला गेलो तिथं पुतळा आहे महात्मा फुलेचा, बाबासाहेबाचा आहे. मग आम्ही जाऊन तिथं डोळ्यातून पाणी आला. अरे म्हणजे माझ्या माझ्या गावाची माणसं. मग ते मिनिस्टर माझ्याबरोबर होते, म्हणजे कोण, महात्मा फुले का गाव और मेरा गाव में 2 किलोमीटर का डिस्टेंस है, और जिस जिस जगह रमाबाई सॉरी भीमाबाई आंबेडकर देहांत हुआ है वही ठिकाणी मेरा जन्म हुआ है, बाबासाहेब सातारला वाड्याला. म्हणजे हे सांगितल्यानंतर आनंद वाटला. आणि ते कुठं मंत्री होतं, त्यांना पाडलंच होतं ना, आपल्याच लोकांनी पाडलं होतं, दुसऱ्याला दोष देण्यात अर्थ नाही. आपल्याच समाजाच्या लोकांनी हसायची.
म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की राजकीय दल देखील स्ट्रॉंग करा, तर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, अदरवाईज होणार नाही. आणि पक्ष मोठा करा, युती कोणाबरोबर बी करा, तुम्ही डोक्यात हुशार राहा ना तिथं. तुम्ही कशाला पाहिजे म्हणाय पाहिजे आम्हाला त्यांनी फसवलं आणि भाजपला तर आलं पाहिजे जानकर साहेब तुमच्या लोकांनी फसवलं. आता आम्ही काय म्हणतोय, आम्हाला त्यांनी फसवलं, तुम्ही रडत कशाला बसला होते? त्यामुळे मी नाराज नाही कोणावर, भाजपवर नाही किंवा काँग्रेसवर नाही यातनं. आणि दरवाजा ओपन ठेवायचं, आपण अलायन्सच्या दृष्टीनं वाढत व्हायचं. काशीरामचे 67 आमदार काँग्रेसनं फोडले होते. काशीराम म्हणले बिलकुल नाराज नाही, चलो जादू मैं और तयार कर. नंतर 90 आमदार निवडून आणले. फुटून जाणार येणार त्याचं काय दाव, सक्का भाऊ देखील आपल्यावर नीट वागत नाही, ही गोष्ट चालत राहते. सक्का पुतण्याला मोठा केला, दुसरा पक्ष काढला त्यानं, राज ठाकरे असू द्या किंवा अजितदादा असू द्या. त्यामुळे आपण लगेच ही करायची काही गरज नाही. आपल्या समाजाला राजकीय एलाईट केलं पाहिजे, त्यांना जागं केलं पाहिजे आणि समाजाची प्रशिक्षण, उद्योगधंदा कसा केला पाहिजे, उद्योगधंद्यात आपल्या पोरांनी कसं गेलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही पंतप्रधान झालो तर तुमच्या पोराला सर्व्हिस लावू शकणार नाही आम्ही, ते आपल्या हातात नसतं. काही जणांनी पत्रकार बनलं पाहिजे, काही जणांनी बिल्डर बनलं पाहिजे, काही लोकांनी थोडं धंदं टाकलं पाहिजे. आपण काय करतो, एक धाबा टाकला कांबळे ना लगेच दुसऱ्या बाजूला कांबळे जा, दोघांचं चालत नाही. त्यानं बाबा काहीतरी मशीन दुसरं टाक, खडीच टाक मशीन, तू साडीचं दुकान टाक. म्हणजे ही जर लोकांच्यात प्रगती झाली आणि शिक्षण घ्या, ग्रॅज्युएट डॉक्टर इंजिनियर व्हा आणि गरीब असा काय हरकत नाही, वकील व्हा आणि दारी धरा, काय काळजी करायचं काम नाही. पण आपलं नाही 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 सर्व्हिस लागत नाही, आपल्याला कुठं सर्व्हिस लागते. म्हणून ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न जर केला तर आपण डेफिनेटली मोठं होऊ आणि एक दिवस आपली सत्ता आणू.
जर पाहिलं तर आगामी होणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या रासपा स्वबळावर लढणार आहेत, परंतु अलायन्स देखील करण्याची घोषणा रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केलेली आहे. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी सोलापूर.